हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण घेऊन आलेला एक नवनवीन फॅशनचे ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी आयडिया. खूप छान छान ब्लाऊज डिझाईन आहेत, कॉम्बिनेशन पण खूप छान आहेत. तुम्ही असं एखादा तरी ब्लाऊज बनवून बघा आणि हे असे याच्यातले सर्व डिझाईनचे ब्लाऊज तुमच्याकडे असायलाच पाहिजे. खूप छान छान डिझाईन आहेत, कलर पण खूप छान आहेत आणि पाठीमागची गळा डिझाईन आहे ती प्रत्येक डिझाईन नवनवीन बनवलेली आहे, त्यामुळे बघा ट्राय करून. ह्या अशा डिझाईन तुम्ही बनवून घेतल्यास तुम्हाला एक नवीन लुक येणार आहे आणि ह्या खूप ट्रेंडिंग डिझाईन आहेत. कुठेही लग्न समारंभासाठी जाण्यासाठी, कार्यक्रमासाठी तुम्ही आवर्जून हा ब्लाऊजच्या डिझाईन बनवून घेऊ शकता आणि तुम्ही स्वतः जर घरी बनवत असाल तर खूपच चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी रोज आपल्यासाठी एक नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. उद्या पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. आणि तुम्ही व्हिडिओ जर रोज बघत असाल तर खूप खूप मनापासून धन्यवाद. आपला दिवस सुखाचा जावो. Thank you.